नमस्कार, लोकमत डिजिटलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यातील सत्ता संघर्षाचा निकाल कधीही येईल अशी शक्यता वर्तवली जाते. एकनाथ शिंदेंनी 40 आमदारांसह बंड केलं आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळलं. यानंतर हा संघर्ष जो आहे तो थेट सुप्रीम कोर्टात पोहोचला आणि संपूर्ण देशाचं लक्ष या खटल्याकडे लागलं आहे, कारण या खटल्यातूनच पुढच्या काळातल्या राजकारणाला दिशा मिळणार आहे आणि त्यामुळे या खटल्याचा निकाल जसा महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे तसा संपूर्ण देशासाठी देखील महत्त्वाचा आहे. या खटल्याच्या निकालाची प्रतीक्षा आहे, वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत, पण या निकालाच्या शक्यता काय काय आहेत, नेमकं कोर्ट काय निकाल देऊ शकतं त्याची देखील चर्चा आहे आणि त्याचबाबत आज आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत ashish jadhao, लोकमत डिजिटलचे संपादक. मी थेट ashish jadhao यांच्याकडे जाणार आहे. आशिष, ज्या पद्धतीने या निकालाबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे, ठाकरे आणि शिंदे गटाची धाकधूक वाढलेली आहे, भाजपला देखील टेन्शन असणार, या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमक्या कोणकोणत्या शक्यतांचा विचार होतोय?
सचिन, एकतर कधीही म्हणजे वास्तविक पाहता 10 मेला कर्नाटक विधानसभा निवडणूक आहे, त्याचं मतदान आहे. 10 मे नंतर कधीही 11, 12, 13 या तारखांकडे म्हणजे मंगळवार ते शुक्रवार दरम्यान कधीही हा जो अंतिम निकाल आहे तो वेबसाईटवरती पब्लिश होऊन हा निकाल येऊ शकतो. म्हणजे आत्ता काही सेपरेट हेअरिंग होईलच असं नाही, कारण युक्तिवाद सगळा संपलेला आहे, ऑर्डर तेवढी यायची बाकी आहे. ती ऑर्डर सरन्यायाधीश त्यांचं जे घटनापीठ आहे 5 सदस्यीय, ते वेबसाईटवरती सुप्रीम कोर्टाच्या पब्लिश करू शकतो, जाहीर करू शकतो आणि त्यातनं मग आपल्याला निकाल काय तो कळेल. ती ऑर्डरची कॉपी ही संबंधितांना पाठवली जाईल, तशी ती पब्लिशही होणार आहे. सांगायचं तात्पर्य आहे की निकाल आता जवळ आलेला आहे. या निकालातनं पुढं काय होईल तर त्याची बरीच चर्चा चालली आहे. पहिली शक्यता अशी आहे, मी शक्यतांचा विचार करण्यापेक्षाही बऱ्याचशा गोष्टी, कारण जवळपास हा खटला नाही म्हटलं तरी 9 महिने चालला आणि या 9 महिन्यांच्या खटलामध्ये बऱ्याच गोष्टी अशा बाहेर आलेल्या आहेत की ज्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं ताशेरे ओढले जातील किंवा त्याचं इंटरप्रिटेशन वेगळं होईल, त्यामध्ये नैतिक अनैतिक जय पराजय, नैतिक अनैतिक जय पराजय म्हणतोय मी, मॉरल डिफीट किंवा मॉरल विक्ट्री अशा अर्थानं सुद्धा या निकालातनं बरंच ध्वनित होणार आहे. आणि म्हणून हा एक ऐतिहासिक निवाडा असणार आहे, ऐतिहासिक खटला आहे. त्यामध्ये नबाम रेबियाचं हे जे प्रकरण आहे ते लागतं नाही लागत की त्यासाठी 7 सदस्यीय घटनापीठाकडं नबाम रेबियाचं प्रकरण पुढं सोपवलं जातं, त्याचा या खटल्यावरती परिणाम होतो, इथपर्यंत चर्चा आहे. प्लस नेमकी शिवसेना कोणाची? मूळ शिवसेना जरी शिंदेंना दिली असली, धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह जरी शिंदेंना दिलं असलं तरी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टानं जी ठाकरे गटाची याचिका आहे ती ॲडमिट करून घेतली आहे, दाखल करून घेतली आहे. त्याचीसुद्धा सुनावणी लागली होती, पण मागच्या वेळेस ते पुढे ढकलली गेली, पुन्हा या महिन्यात ती सुनावणी आहे. तेव्हा आत्ताचा जो निकाल येतोय, जो सत्ता संघर्षाचा खटला आहे, त्यामध्ये अनेक शक्यता व्यक्त होत आहेत. त्यामध्ये असंही होऊ शकतं, जे एक पॉप्युलर बिलीफ आहे की समजा घटनापीठ, जे 5 सदस्यीय घटनापीठ आहे, ज्यामध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आहेत, जस्टिस म्हणजे न्यायमूर्ती MR Shah आहेत, जे 15 मेला रिटायर्ड होत आहेत. जस्टिस MR Shah हे 15 मेला रिटायर्ड होत आहेत, म्हणून हा आडाखा बांधला जातोय की त्याच्या आधीच हा निकाल येईल. म्हणजे साधारण 11 तारखेनंतर 11, 12, 13 या दरम्यान हा निकाल येऊ शकतो. कारण काय, तर MR Shah हे जस्टिस रिटायर्ड होत आहेत 15 मेला. म्हणजे धनंजय चंद्रचूड जे सरन्यायाधीश आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हे घटनापीठ आहे. त्यानंतर जस्टिस MR Shah, त्याचबरोबर जस्टिस हिमा कोहली, जस्टिस नरसिंहन आणि जस्टिस कृष्ण मुरारी असा 5 सदस्यांचं हे घटनापीठ आहे. त्यांच्याकडनं हा निवाडा येतोय आणि त्यात पहिली शक्यता जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्यात असं म्हटलेलं आहे की घटनापीठानं जर का शिंदे गटाच्या 16 आमदारांना, ज्यांच्या विरोधात तत्कालीन विधानसभा अध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी अपात्रतेची नोटीस बजावली होती, त्या 16 आमदारांना पक्षांतरबंदी कायदा लागू होतो आणि यामध्ये पक्षांतरबंदी कायदा लागू होत असताना पुन्हा या नोटिसीला बाजूला केलं गेलं, तेही vacation bench of Supreme Court justice Suryakant आणि जस्टिस पारडीवाला, आणि त्यात काहीतरी नजरचूक झालेली आहे असा विषय करून मग पुढे याच अपात्रतेची नोटीस आणणाऱ्या आमदारांनी नाही म्हटलं तरी हे पण त्यात होते, त्यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांची निवड केलेली आहे. आणि पुन्हा राहुल नार्वेकरांनी जी बहुमत चाचणी आणि बाकीचे सोपस्कार केले तर त्यांनाही आता निवाडा करता येणार नाही, ना नरहरी झिरवळ यांना करता येईल, कारण त्यांच्यावरती 2 अपक्ष आमदारांनी अविश्वासाची नोटीस बजावलेली आहे. नबाम रेबिया प्रकरण काय सांगतं, जर का अध्यक्ष किंवा विधानसभा अध्यक्ष नसेल तर विधानसभा उपाध्यक्ष यांच्यावरती कुण्या सदस्यांनी जर का अविश्वासाची नोटीस बजावली असेल तर त्यांना पुढे कोणत्या सदस्याच्या अपात्रतेसंदर्भामध्ये निर्णय घेता येत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की 16 आमदार जे शिंदे गटाचे होते त्यांच्यावर अपात्रतेची नोटीस जी नरहरी झिरवळ यांनी बजावली त्याआधी त्यांच्यावरती 2 अपक्ष आमदार महेश बालदी आणि विनोद अग्रवाल या 2 आमदारांनी त्यांच्या विरोधात अविश्वासाची नोटीस दिली होती. ती याच इंटेन्शननी दिली होती की त्यांना अपात्रतेची कारवाई कोण्या सदस्यावरती करता येणार नाही. जर का हे न्यायालयाला पटलं तर मग अविश्वासाची नोटीस आहे म्हणून नरहरी झिरवळ यांना अपात्रतेची नोटीस बजावता येत नाही, हे पॉप्युलर आर्ग्युमेंट हे आधीच शिंदे गटाच्या वकिलांनी केलेलं आहे. पण ज्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई त्यांनी बजावली आणि जर का इथे पक्षांतरबंदी कायदा लागू होतो असं म्हटलं आणि मग या संदर्भातले या 16 आमदारांच्याच निवडीतून राहुल नार्वेकर हे अध्यक्ष बनले आणि या आमदारांच्याच बहुमतातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राहुल नार्वेकर यांनी बहुमत सिद्ध करून घेतलं किंवा दिलं. तर मग ह्या सगळ्या बाबी विचारात घेता जर का कोर्ट असं म्हणाल, घटनापीठानं असं ठरवलं की आता विधिमंडळाचा अधिकार हा ऑलरेडी सुप्रीम कोर्टाकडं हस्तांतरित झालेला आहे या केसच्या निमित्तानं आणि यामध्ये इतके प्रोज अँड कोन्स आहेत आणि इथं पॉलिटिकल वागणं झालेलं आहे, म्हणजे राजकीय हस्तक्षेप हा वेगवेगळ्या माध्यमातून झालेला आहे. राजभवन असेल, विरोधी पक्षनेते असतील, त्याचबरोबर शिंदे गटाला मान्यता देणं असेल राज्यपालांनी निवडणूक आयोगाऐवजी, असा सगळा प्रकार बघता जर का घटनापीठानंच निर्णय दिला की हे जे 16 आमदार आहेत त्यांना आम्ही अपात्र ठरवतो, तर मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तातडीनं राजीनामा द्यावा लागतो. याचं कारण असं की त्या 16 आमदारांमध्ये एकनाथ शिंदेसुद्धा आहेत जे मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर त्यांचे इतर 3 सहकारी कॅबिनेटमधले अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संदीपान भुमरे असे 4 मंत्री एकनाथ शिंदेंसह या 16 आमदारांमध्ये आहे. आणि त्यांना जर का घटनापीठानं स्ट्रेट वे अपात्र ठरवलं तर सरकारला राजीनामा द्यावा लागतो, सरकार गडगडू शकतं. आणि मग सरकार गडगडलं तर मग पर्यायी व्यवस्था काय? मग पुन्हा लार्जेस्ट पार्टी म्हणून, सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून, सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप सत्तेचा क्लेम करतं का? आणि सत्तेचा क्लेम जर का त्यांनी अल्पमतातलं सरकार म्हणून केलं, त्यांच्याकडचे 105 प्लस त्यांना 12-13 आमदारांचा सपोर्ट आहे, ते घेऊन जर का त्यांनी सत्ता स्थापन केला आणि राज्यपालांनी सत्ता स्थापन करून घेतली, त्यांना विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जा, बहुमत चाचणी करा असं सांगितलं, तर तिथं आवाजी मतदानानं जर का मतदान झालं आणि त्यामध्ये अदृश्य आवाज जर का काँग्रेसकडून किंवा राष्ट्रवादीकडून असा काही आला, होय रेचे बहुमत आहे, होय रेचे बहुमत आहे, होय रेचे बहुमत आहे, असं जर का अध्यक्षांनी केलं तर मग नवं सरकार येऊ शकतं. जर का जर का जर का जर का मी पूर्ण करतो, जर का तसं नसलं तर मग राष्ट्रपती राजवटीचा सुद्धा शक्यता ही वर्तवली जाते आहे.
पण एक प्रश्न, 16 आमदार जर अपात्र ठरले तर मग बहुमताचा आकडाही कमी होऊ शकतो सभागृहातला, म्हणजे मग भाजप.
हा नाही, 16 आमदार जर का अपात्र ठरले घटनापीठाच्याच आदेशाने, ही जी शक्यता आहे, घटनापीठाच्याच आदेशाने जर का 16 आमदार अपात्र ठरले तर मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना राजीनामाच द्यावा लागतो आणि मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे सरकारचा राजीनामा. पण त्यानंतरची जी पर्यायी व्यवस्था आहे, राज्यपाल पुन्हा एक संधी घेतील ना की कोणी दुसरं सरकार बनवू शकतं का?
बरोबर.
मग कोणी दुसरं सरकार बनवू शकतं का? अशा परिस्थितीमध्ये जर का मग त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आली, जी चर्चा गेले काही दिवस होते आता खारिज झाली आहेत म्हणजे पवारांच्या भूकंपानंतर, पण मग तो मार्ग तसा काही केटर होईल का सांगता येत नाही. ती एक जर तरची शक्यता आहे. पण मग एक दिल्लीच्या सूत्रांकडनं असं कळतंय, अशा परिस्थितीमध्ये दिल्ली आता राष्ट्रवादीला फोडण्याचा किंवा काँग्रेसला फोडण्याचा विचार करणार नाही, कारण शिंदेंच्या फोडाफोडीमुळे आधीच भाजपचं प्रचंड नुकसान झालेलं आहे असं दिल्लीला कळलेलं आहे.
प्रतिमा खराब झाली आहे पक्षाची.
प्रतिमा खराब झालेली आहे पक्षाची. शिंदेंचा गट हा लायबिलिटी बनला आहे ॲडव्हान्टेजच्या ऐवजी, आणि पक्षाचं नुकसान आता फार काही करून घ्यायचं नाही. त्याच्या उलट जर का राष्ट्रपती राजवट लागत असेल तर लागू द्या आणि 6 महिन्यांनी बघू, आणि मग 6 महिन्यांनी लोकसभेबरोबरच निवडणुका झाली तर किंवा आणखी काही पुढे वेगळ्या पद्धतीनं मध्यावधी लागल्या तर मग बघू, असा विचार होण्याची पण एक शक्यता नाकारता येत नाही. राहिला प्रश्न आणखी शक्यता कोणती, तर एक शक्यता अशी आहे की जसं घटनापीठाने स्वतःच निर्णय दिला, नाहीतर घटनापीठ असं म्हणेल की इथं पक्षांतरबंदी कायदा लागू होतो 10th शेड्यूलचा, पण या संदर्भातला निर्णय हा आत्ताचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी घ्यावा, आणि राहुल नार्वेकर यांनी समजा निर्णय शिंदे गटाच्या बाजूने दिला तर ठाकरे गट ऑब्व्हियसली पुन्हा अपिलात जाईल सुप्रीम कोर्टाकडे आणि हे प्रकरण पुन्हा लांबत राहील, पण सरकार टिकेल. ही जी शक्यता आहे ही जास्त दिसते असं अनेकांचं म्हणणं आहे. त्यानंतर तिसरी शक्यता एक अशी आहे की राज्यपालांनी सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपचा मुख्यमंत्री करण्याऐवजी एकनाथ शिंदेंना शिवसेना तुमचीच बहाल करून त्यांना कसं काय मुख्यमंत्री पदाची शपथ दिली असा जर का विषय आला आणि सुप्रीम कोर्टानं त्याच्या विरोधात जर का रुलिंग किंवा निर्णय दिला तर एकनाथ शिंदे सरकार हे बरखास्त होऊ शकतं. कारण राज्यपालांनी तिथे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करताना मुख्य म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निर्णय घ्यायचा की मुख्य शिवसेना कोणाची, तो निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाऐवजी राज्यपालांनीच घेतला की तुम्हीच शिवसेना, आणि तुम्हीच शिवसेना म्हणून त्यांनी भाजपबरोबर त्यांचं सरकार बनवण्याला मान्यता दिली. एवढंच नाही तर सिंगल लार्जेस्ट पार्टी, सर्वात मोठा पक्ष भाजप असताना त्यांचा मुख्यमंत्रीऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता यामध्ये बरीच चर्चा आहे, मी काही फिलर्स तुम्हाला सांगतोय की एक चर्चा अशी आहे की तेव्हा सत्ता स्थापनेचा दावा जो केला गेला तो भाजपकडनं केला गेला. मुख्यमंत्रीपदाची शपथ ही देवेंद्र फडणवीस यांना दिली जात होती, पण अचानक काय सूत्र फिरले माहिती नाही, दिल्लीतनं काही निरोप आला आणि ऐनवेळी देवेंद्र फडणवीसांऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊ द्या असं काही झालं. आणि तिथे राज्यपाल, तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भूमिका ही खूप संदिग्ध आहे. आणि म्हणूनच जेव्हा युक्तिवाद झाला तेव्हा सरन्यायाधीशांपासून इतर न्यायाधीशांनी सुद्धा भगतसिंग कोश्यारी यांच्या एकूणच व्यवहारावरती, कृतीवरती, भूमिकेवरती जोरदार कडाडून ताशेरे ओढलेत की घटना बाह्य आहे इथपर्यंत ते बोललेले आहेत. आता एक पॉप्युलर बिलीफ हे पण आहे की जर का गव्हर्नर ॲज अन इन्स्टिट्यूशन, राज्यपाल एक संस्था म्हणून तिची लक्तरं जर का सुप्रीम कोर्टाला काढायची नसतील की आधीच आपण ताशेरे ओढून बरंच बसलेल्या एका व्यक्तीनं म्हणजे भगतसिंग कोश्यारी यांनी काही वेडवाकडं केलं म्हणून गव्हर्नर ॲज अन इन्स्टिट्यूशन, राज्यपाल ही संस्थाच बदनाम होऊ शकत नाही. त्या संस्थेची एक डिग्निटी आहे, एक प्रतिष्ठा आहे आणि मग ती शाबूत राहावी. मग त्याच्या आधी स्टेटस को अँटे म्हणजे जैसे थे परिस्थिती करायची का? कधी? 27 जूनची. म्हणजे 27 जूनची जी परिस्थिती आहे की जिथे नरहरी झिरवाळ यांनी 2च दिवसांची मुदत पहिल्या 16 आमदारांना अपात्र करताना किंवा नोटीस बजावताना दिली होती, ती 48 तासाची न करता मग तेव्हा vacation bench of Supreme Court जे होतं, जे उन्हाळी सुट्टीतलं बेंच होतं, खंडपीठ, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांच्याकडनं नजर चुकीनं ऑर्डर गेली का? ती होती 27 जूनची, ज्यामध्ये त्यांनी 12 जुलैपर्यंतची स्थगिती दिली. मग जर का नरहरी झिरवाळ यांच्या अपात्रतेच्या नोटिसीला 12 जुलैपर्यंतची जवळपास एक 14 दिवसांची स्थगिती दिली गेली होती, तर ती स्थगिती असताना मग राज्यपालांनी लगेच दुसऱ्या दिवशी की तुम्ही 29 तारखेला बहुमत सिद्ध करा, 30 तारखेला बहुमत सिद्ध करा उद्धव ठाकरेंना का सांगितलं? आणि मग त्याच्या विरोधात बहुमत सिद्ध करा या राज्यपालांच्या नोटिसीच्या विरोधात उद्धव ठाकरेंचा गट सुप्रीम कोर्टात गेला आणि 29 जूनची याच वेकेशन बेंचनी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांनी त्या राज्यपालांच्या बहुमत चाचणीच्या आदेशाला स्थगिती दिली नाही, बहुमत चाचणी होऊन जाऊ देत असं म्हटलं. आणि ह्या ज्या दोन ऑर्डर्स आहेत 27 जून आणि 29 जून सुप्रीम कोर्टाच्या वेकेशन बेंचची, यावरच आक्षेप घेतला गेला की ह्या पुरेसा अभ्यासाअंती किंवा एकतर्फी ऑर्डर्स दिल्या गेलेल्या आणि त्यांनी महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार कोलमडलं किंवा उद्धव ठाकरेंकडे पर्यायच उरला नाही, नंबर्स नाही आहेत, त्याला मान्यता दिली गेली आहे किंवा स्थगिती उठवण्यास नकार दिला, नरहरी झिरवाळ यांच्या नोटिसीला स्थगिती दिली आणि राज्यपालांच्या नोटिसीला स्थगितीच दिली नाही आणि मग आता आपल्याकडे नंबर्स नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला. आता त्यामध्ये असं पण आहे की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला ही चूक केली असे मानणारे अनेक नेते आहेत. पृथ्वीराज चव्हाणांपासून अनेक कायदेतज्ञ, सर्वांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी वोट डिव्हिजन घ्यायला पाहिजे होतं. जर का उद्धव ठाकरेंनी त्या दिवशी 30 जूनला जी बहुमत चाचणी ठेवली होती ती जर का त्याला सामोरे ते गेले असते आणि तिथं त्यांचा पराभव जरी झाला असता तर व्हीपचा अनादर केला, व्हीप झुगारला म्हणून एकनाथ शिंदे आणि इतर लोक हे तेव्हाच पक्षांतर बंदी कायदा लागू होऊन त्यांना दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात विलीन व्हावं लागलं असतं. सरकार गेलं असतं पण पक्ष वाचला असता.
आता काय झालं, उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिल्यामुळं त्यांचा पक्ष निघून गेला, सरकार गेलं आणि आता उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला, त्यांच्यावर तशी परिस्थिती आली, असं आर्ग्युमेंट हे हरीश साळवे आणि इतर वकिलांनी शिंदे गटाच्या केलेलंच आहे. तेव्हा आता नेमका नेमका निर्णय काय येतो हे फार महत्त्वाचं आहे. पण एक पॉप्युलर बिलीफ असा आहे आणि ते अनेक अर्थानं असं महत्त्वाचं आहे की जर का एक आणखीन शक्यता आहे, शिंदे गटाकडे 2/3पेक्षा जास्त आमदार आहेत, त्यांना ठराविक वेळेसाठी दुसऱ्या पक्षात विलीन होण्याची संधी दिली जाऊ शकते. की यामध्ये खूप कोर्ट मॅटर झालेला आहे, तारखावर तारखा पडलेल्या आहेत आणि दरम्यान नरहरी झिरवाळ यांच्यानंतर राहुल नार्वेकर आलेले आहेत आणि त्यांनी नोटिसीला उत्तरं घेऊन पुढं कारवाई केलेली नाही. अशा वेळेस हे जे 40 आमदार आहेत त्यांना अपात्र करण्याऐवजी त्यांना जर का एक संधी दिली की तुम्ही दुसऱ्या पक्षात विलीन व्हा एक महिन्याभराच्या आत किंवा 28 दिवस, 30 दिवस किंवा 2 महिने व्हॉटेव्हर, तर मग हे सरकार टिकू शकतं. म्हणजे काय, ते कोणत्या तरी दुसऱ्या पक्षात विलीन होतील, उद्या भाजपमध्ये होतील, मनसेत होतील, प्रहारमध्ये होतील किंवा अन्य कोणत्याही पक्षात होतील. कोण जाणे यातले काही आमदार हे राष्ट्रवादीत जातील, कोण जाणे काही आमदार हे पुन्हा मूळ पक्षात येतील, असं काही ना काही होऊ शकतं. आणि मग पण हे सरकार वाचू शकतं. या सरकारकडं नंबर्स आहेत, म्हणजे यांचे 50, 40 प्लस 10 शिंदेचे 10 हे त्यांचे सहयोगी सदस्य बच्चू कडू, गीता जैन वगैरे, आणि यांचे 105 प्लस यांच्याकडे 12 आमदार, म्हणजे 117 प्लस 50 नाही म्हटलं तर 167 आमदारांचा पाठिंबा शिंदे फडणवीस सरकारला आहे. आणि मग अशा वेळेस सरकार तग धरू शकतं. मला स्वतःला जर का म्हणशील सचिन, तर सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय येईल यामध्ये moral defeat and moral victory हा विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे उद्या या निर्णयानं कायदेशीरदृष्ट्या शिंदे सरकार वाचतही असेल किंवा वाचवण्याचा प्रयत्नही होईल, तरी सुद्धा जे ताशेरे ओढले जातील त्या ऑर्डरमधून तो एक प्रकारचा म्हणजे पक्षांतर बंदी कायदा लागू होतोय आणि तो लागू करा राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आणि ते ऑब्व्हियसली शिंदे गटाला फेवर करतील, तर तिथे नैतिक पराभव हा शिंदे गटाचा झालेला असू शकतो. कारण तुम्ही पक्षांतर बंदी कायदा तुम्ही ओढवून घेतलेला आहे आणि तुम्हाला कुठल्या अधिकारानं तुम्ही आता पुन्हा तो पेच निर्माण होईल. त्यामध्ये नैतिक पराभव, नैतिक विजय हा इतका महत्त्वाचा आहे की शिंदे कदाचित परावलंबी होऊ शकतात भाजपकडे. भाजप जेव्हा मर्जी आहे तेव्हा शिंदेना काढू शकतं. भाजप असंही सांगू शकतं, जर का भाजपला हे लक्षात आलं की यामुळं आणखीन आधीच गोत्यात गेलेलं काम आहे, अजून चाक आपलं गोत्यात जाईल आणि मग आपल्याला ते नको आहे, उलट हे कारण करूया, नैतिक विजय, अनैतिक पराभव, आपला नैतिक पराभव असा विषय करून आपण हे सरकार बरखास्त करूया, त्याच्याऐवजी आपण राष्ट्रपती राजवट लावूया असाही विचार पुढे येऊ शकतो किंवा काही वेगळा प्रयोग करूया का. राष्ट्रवादी काँग्रेसबरोबरचा प्रयोग हा शरद पवारांनी हाणून पाडलेला आहे. म्हणजे शरद पवारांनी केवळ अजित पवारांचं किंवा त्यांच्या गटाचं बंडच हाणून पाडलेलं नाही, तर असा दम दिलेला आहे की मी इथं घट्ट उभा आहे, मला भेदून मला सोडून माझा पक्ष हायजॅक होऊ शकत नाही किंवा माझ्या पक्षातले पण कोणी माझा पक्ष हायजॅक करू शकत नाही. अशा वेळेस भाजप आता राष्ट्रवादीचा नाश सोडेल, शिंदेंना सोबत घेतला त्यात हात पोळले ओले आहेत असं भाजपचे नेते आजही मला एकानं फोन करून सांगितलं की हे खूप आमचे हात पोळलेले आहेत, कारण सगळी उत्तरं आम्हाला द्यावी लागत आहेत. आणि अशा वेळेस नैतिक अनैतिक हा जो विषय आहे ना, हा आता भाजप कसा सोडवते, कारण भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम आणि चीड आहे की आपण हे काय करून बसलो आहे, याला सोल्युशन काय, ते सोल्युशन कोण आणणार. आणि देवेंद्र फडणवीसांची भूमिका, अमित शहांची भूमिका, एकनाथ शिंदेंची भूमिका, त्याचबरोबर विरोधी पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंची भूमिका, अशा अनेक भूमिका आणि त्याच्यावरती चर्चा, विश्लेषण, बातम्या ह्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आडव्या तिडव्या येणार आहेत. अशा वेळेस सुप्रीम कोर्टाच्या निकालानं सरकार जातं की टिकवायचं, जात असेल तर जाऊ द्यायचं का, गेलेलं सरकार पुन्हा टिकवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करायचे का, याचा खूप मोठा आणि निर्णायक निर्णय हा भाजप श्रेष्ठींना म्हणजे मोदी, शाह, नड्डांना घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून एक शिंदे सरकारवरती टांगती तलवार, निर्णय काही लागू दे आहे असं बोललं जात आहे.
अगदी बरोबर आहे. तुम्ही एक शेवटचा मुद्दा जो मांडलात की सरकार टिकवण्यासाठी भाजप श्रेष्ठी काय करू शकतात, तर मुद्दा हा आहे की कोर्टाने एक समजा काही निर्णय दिला तरी तो न्यायपालिकेचा निर्णय विधिमंडळाला बंधनकारक असू शकतो का आणि त्या आयुधाचा वापर सरकार वाचवण्यासाठी होऊ शकतो का?
हां, यामध्ये दोन गोष्टी आहेत. मी जसं मगाशी पण सांगितलं की नरहरी झिरवाळ तेव्हा विधानसभेचे उपाध्यक्ष होते, कारण नाना पटोलेंनी राजीनामा दिल्यानंतर विधानसभा अध्यक्ष नव्हते, म्हणजे विधानसभा अध्यक्षांचे सर्वाधिकार हे नरहरी झिरवाळ यांना उपाध्यक्ष म्हणून गेले होते.
बरोबर
पण झालं काय, ज्या दिवशी बंड झालं 21 जूनला, त्याच दिवशी वाया मेल, ईमेल महेश बालदी आणि विनोद अग्रवाल या दोन अपक्ष आमदारांनी अविश्वासाची नोटीस नरहरी झिरवाळ यांना बजावली आणि 23 तारखेला 2 दिवसांनी ते प्रत्यक्ष हजर झाले विधानभवनामध्ये महेश बालदी आणि विनोद अग्रवाल की आम्ही विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या विरोधात अविश्वासाची नोटीस बजावलेली आहे.
बरोबर.
आणि त्यांनी त्यांच्या त्या नोटीसीमध्ये लिहिलेलं आहे की आता झिरवाळ यांना कोणत्याही आमदारांचं अपात्रतेची कारवाई सुरू करता येणार नाही, कारण नबाम रेबिया प्रकरण. नबाम रेबिया प्रकरण काय? नबाम रेबिया प्रकरण असं आहे की जर का विधानसभा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, अध्यक्ष नसतील तर उपाध्यक्ष यांच्या विरोधात कोणी जर का अविश्वासाची नोटीस दिली असेल तर त्या अध्यक्ष किंवा उपाध्यक्षाला सदस्यांच्या अपात्रतेसंदर्भात कारवाई सुरू करता येत नाही. हे डिसिजन जे नबाम रेबियाचं आहे हे अरुणाचल प्रदेशच्या संदर्भात होतं, 5 सदस्यीय घटनापीठानं केलं होतं. आणि म्हणून मग ठाकरे गटाकडनं अशी मागणी केली की इथे नबाम रेबिया जर का तुम्ही लागू कराल, नरहरी झिरवळ यांना अधिकारच नाही कोणाला अपात्र ठरवण्याचा असं म्हणत असाल तर मग या निर्णयामध्ये सुधारणा करा. कारण यामध्ये मागचे सरन्यायाधीश NV Ramana यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे, ते असं आहे की अनेकदा राजकीयदृष्ट्या कोणताही सदस्य उठेल आणि विधानसभा अध्यक्षाच्या विरोधात अविश्वासाची नोटीस देईल, याचा अर्थ त्या अध्यक्षानं कामच करायचं नाही का? त्याला तर काम सगळ्यांचे हात असेच बांधले जातील, मग लोकशाहीला काय अर्थच नाही. आणि म्हणून मग नवाब रेबियाचा हा जो विषय आपण तुर्तास बाजूला ठेवूया असाही विचार झाला आणि पुढे जाऊया, आणि मग ते पुढे गेलेत आतापर्यंत. आता हा अंतिम निकाल येतोय. आता यामध्ये एक मेख आहे. 21 जूनला वाया मेल अविश्वासाची नोटीस दिली नरहरी झिरवळ यांच्या विरोधात, 23 जूनला प्रत्यक्ष नोटीस दिली, 25 जूनला नरहरी झिरवाळ यांनी 16 आमदारांच्या, शिंदे गटाच्या 16 आमदारांच्या विरोधात अविश्वासाची आपला अपात्रतेची नोटीस बजावली. म्हणजे त्यांच्यावर अविश्वासाची नोटीस असताना त्यांनी अपात्रतेची नोटीस ही 16 आमदारांवरती बजावली, त्याला स्थगिती दिली 27 जूनला सुप्रीम कोर्टाच्या वेकेशन बेंचने. आणि पुढे राज्यपालांनी बहुमत चाचणी घ्या असा आदेश दिला विधिमंडळ सचिवालयामार्फत उद्धव ठाकरेंना. आणि मग उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं की बहुमत नाही आहे आपल्याकडे, एकतर कारण राज्यपालांच्या आदेशाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती द्यायचं नाकारलं, तेव्हा सुप्रीम कोर्ट आपल्यासोबत नाही आहे. ऑलरेडी नरहरी झिरवाळ यांच्या अपात्रतेच्या नोटिसीला स्थगिती आहे 14 दिवसांची, मग आपले हात बांधले गेले आणि त्यांनी नैतिकतेचा विषय करत आधी वर्षा निवासस्थान सोडलं आणि नंतर मग आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. आता यामध्ये बघा, नरहरी झिरवाळ यांनी शिंदे गटाच्या आमदारांना अपात्रतेच्या नोटिसा बजावल्या, त्याला स्थगिती होती 12 जुलैपर्यंत. पण दरम्यान मग काय झालं, त्याच 16 आमदारांच्या पाठिंब्यावरती ॲडव्होकेट राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष म्हणून निवडून आले. ते जे काही त्यांना मतं मिळाली त्यात ते 16 पण आहेत ना पुढे. त्यामुळं नबाम रेबिया जर का लागू करतो म्हटलं तर तो राहुल नार्वेकरांनाही लागू होतो, कारण ज्या अपात्र आमदारांच्या संदर्भात ज्या होतं त्यांच्यावरती जीवावरती ते पण निवडून आलेले आहेत आणि अपात्रतेसंदर्भात राहुल नार्वेकरांना सुद्धा निर्णय घेता येत नाही. आणि मग असा विषय करून जर का सुप्रीम कोर्टानं असा विषय केला की यामध्ये क्लिअर कट आहे, आम्हीच डिसिजन द्यायचा आहे, फक्त इम्प्लिमेंटिंग अथॉरिटी ही विधानसभा अध्यक्ष राहील, म्हणजे राहुल नार्वेकर राहतील. राहुल नार्वेकरांना हा विषय येणार नाही निर्णय घेण्याचा, अपात्र की अपात्र की आणखीन संधी देऊ, आणखीन पुढे ढकलू नाही. मग अशा वेळेस सुप्रीम कोर्टाचं हे घटनापीठ असं सांगू शकतं की ही घ्या ऑर्डर आणि करा इम्प्लिमेंट, करा अपात्र, तर मग हे सरकार जाऊ शकतं. पण जर का विधानसभा अध्यक्षांना सांगितलं की तुमच्या अधिकार क्षेत्रातली ही बाब आहे, पक्षांतरबंदी कायदा लागू होतं असं आमचं मत आहे आणि तो कसा लागू करायचा, त्यानुसार काय कारवाई करायची, हा अधिकार तुम्हाला आहे. आणि मग तिथे राहुल नार्वेकर ते भाजपचेच आहेत, शिंदे सरकार अस्तित्वात आल्यानंतर त्यांची निवड झालेली आहे. त्यांनी जर का हे आमदार ओके आहेत, शिवसेना जी काय फुटली असेल माझ्या अधिकारात मी निर्णय घेतो की इथे पक्षांतरबंदी कायदा लागू होत नाही, हे अपात्र ठरत नाही, बराच वेळ निघून गेला, सरकार आता 10 महिन्यांचं झालेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या बाजूने निर्णय दिला शिंदे गटाच्या, तर ठाकरे गट अपिलात जाईल सुप्रीम कोर्टात, पण सरकार वाचेल, पण सरकार वाचेल, सरकारला काही होणार नाही, सरकार आपलं आरामात काम करेल, ते कोर्टावर तारखावर तारखा त्या पडत राहतील. अशा काही शक्यता आहेत का? फक्त यामध्ये एक बाब, जसं मी म्हणालो, Modi Shah Nadda, moral victory or moral defeat, नैतिक विजय आणि नैतिक पराजय याचा बाऊ किंवा भांडवल करून शिंदेंना हे सांगू शकतात का की नाही, इनफ is enough, तुम्ही आता ही संधी ओळखा आणि पाय उतारवा, आम्ही नव्यानं सरकार बनवतो किंवा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री बनवतो, तुमचे जे उरलेले 16 व्यतिरिक्त जे आहेत त्यांना आम्ही सरकारमध्ये घेतो किंवा तुम्हालाही उपमुख्यमंत्री करतो, असे काही परम्युटेशन कॉम्बिनेशन पुढे येतील का की नाही आधीच खूप काही वेगळं झालेलं आहे, त्यात आपलंही नुकसान झालेलं आहे म्हणत राष्ट्रपती राजवट येईल सांगता येत नाही. एक शक्यता राष्ट्रपती राजवटीची दिसते आहे. काही दिल्लीतल्या टॉप ऑफिशियल्स हे सांगतायत की अशा परिस्थितीमध्ये कदाचित केंद्रीय गृह खातं हे राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू करेल, कारण that will be the easiest option महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते सेटल डाऊन करण्यासाठी. कारण आत्ता काय झालंय, नैतिक अनैतिक आणि उलटसुलट चर्चांमुळं सगळी प्रतिमा ही सर्वांचीच म्हणजे राजकीय पक्षांची डागाळलेली आहे. राजकारणात काय चाललंय हे कळेनासं झालेलं आहे. त्यातही कर्नाटकचा निकाल काय लागतो यावर बरंच काय अवलंबून आहे. कर्नाटकचा निकाल काय लागतो त्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणावर सुद्धा उमटणार आहेत. तिथे जर का भाजपचा पराभव झाला तर मग राज्यातलं या सरकारचं काय, हा एक खूप महत्त्वाचा विषय आहे जो नंतर कधीतरी आपण डिस्कस करू.
अगदी बरोबर आहे. याचाच अर्थ पुढचा आठवडा हा आजपासून सुरू झालेला आठवडा हा हॉट आठवडा ठरू शकतो, कारण यात कर्नाटकचा निकाल येऊ शकतो आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल येऊ शकतो. कर्नाटकचा निकाल 13 मे रोजी आहे, पण महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निकालातनं अनेक घटनात्मक मुद्दे पुन्हा अधोरेखित होणार आहेत. घटनात्मक संस्थांचे अधिकार.
आणि सचिन, हा जो निर्णय आहे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांची आत्तापर्यंतची सरन्यायाधीश म्हणून जी कामगिरी राहिली आहे ती खरंच वाखणण्याजोगी आहे. अनेक लँडमार्क डिसिजन देण्याबरोबरच अनेकदा त्यांनी ज्या पद्धतीचे निष्कर्ष नोंदवलेले आहेत, एक रामशास्त्री बाण्याचे सरन्यायाधीश देशाला लाभले आहेत, त्यांचे वडील सरन्यायाधीश, माजी सरन्यायाधीश यशवंत चंद्रचूड हे सुद्धा खूप नावाजलेले आणि त्यांच्या बाण्यावरती तग धरणारे असे सरन्यायाधीश म्हणून गणले गेलेले आहेत. त्यांचेच चिरंजीव, हा योग पहिल्यांदा आला आहे देशामध्ये की वडिलाबरोबर मुलगासुद्धा देशाचा सरन्यायाधीश झालेला आणि मराठी आहेत. धनंजय चंद्रचूड हे मुंबई हायकोर्टात सुद्धा न्यायाधीश होते, आता देशाचे सरन्यायाधीश आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं वेळोवेळी भूमिका घेतलेली आहे वेगवेगळ्या प्रश्नांवरती, अगदी सरकारच्या विरोधात सुद्धा जाऊन त्यांनी भूमिका घेतलेली आहे. खास करून अदानी प्रकरणामध्ये जेव्हा समिती नेमायचा विषय आला, सरकारनं बंद लिफाफ्यातनं समिती कोण करेल यासाठी नावं सुचवली. ते म्हणले असले लिफाफे फिफाफे इथून पुढे मी असेपर्यंत द्यायचे नाही, आम्हाला ससद्वेक बुद्धी आहे आणि आम्हाला जी लोकं वाटतात चांगली अशांना आम्ही अपॉइंट करू. आणि मग त्यांनी अदानी प्रकरणामध्ये चौकशी लावलेली आहे.
बरोबर,
निपक्षपातीपणे चौकशी व्हावी असा त्यांचा आग्रह राहिलेला आहे. अशा अनेक प्रकरणांमध्ये जी भूमिका आलेली आहे त्यांच्या पाठोपाठ इतर न्यायाधीशसुद्धा आता एक रॅशनल भूमिका घेत आहेत. तेव्हा या ऑर्डरमध्ये, या निकालामध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांची भूमिका काय राहील? हे घटनापीठ जे 5 सदस्यीय आहे, निकाल कसा येईल? 5-0 युनॅनिमस येईल, एकमताने येईल की नाही 1-5 उलट जाईल किंवा 5-1 अनुकूल प्रतिकूल होईल की 2-3 होईल, 3-2 होईल, 1-4 होईल, 4-1 होईल, असं सगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन लावले जात आहेत. पण माझा स्वतःचा असा एक अंदाज आहे, का कुणास ठाऊक, निर्णय आला तर तो 5-0 युनॅनिमस होईल, कारण it's a landmark decision आणि कन्सेन्सस, एकमत घडवून आणण्यासाठी बराच वेळ घेतला गेलेला आहे. आता निर्णय जेव्हा येईल या आठवड्यामध्ये तर असं मानलं जातं आहे की ऑलमोस्ट 1.25 ते 1.5 महिना वेळ घटनापीठाने घेतलेला आहे. आपसात बरीच चर्चा झाली असेल आणि त्यानंतर हा निवाडा होणार आहे. तेव्हा महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी बरोबर आहे. देशाचं लक्ष लागलं आहे. या निकालाचे सगळे अपडेट्स आणि त्याचं विश्लेषण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा लोकमत.